दोन विषयावर आज बोलणार आहे एकतर परवाचं झालेलं मतदान आणि दुसरं पुण्यातली घडलेली ॲक्सिडेंटची घटना परवा जे लोकसभेचं मतदान मुंबई आणि मुंबई परिसरात झालं त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं मतदानाची टक्केवारी कमी झाली मतदान केंद्रावरचा अनागोंदीपणा सरकारचा या सगळ्या विषयात आणि निवडणूक सुद्धा निष्काळजीपणा हा अतिशय महत्त्वाचा आहे टेम्परेचर चाळीस असताना ज्या वेग वेग पद्धतीनं वेगवेगळ्या सोयी सवलती मग पिण्याच्या पाण्याचा असेल मंडप असेल त्याच्यानंतर मोबाईल आतमध्ये घेऊन जाण्याचा मुद्दा असेल हे सगळे विषय असेल तर सरकारचं कमालीचं दुर्लक्ष या विषयाकडं झालेलं दिसतं सगळ्यात महत्वाचं या सगळ्या याच्यात खोलवर केलं तर याच्यात निश्चित फार मोठं षडयंत्र आहे ते सुस्पष्ट होत आहे आपण जर मागे गेलो तर आत्ता जे यश चोकलिंगम हे निवडणूक आयुक्त आहे महाराष्ट्राचे आपल्याला सगळ्यांना आठवत असेल श्रीकांत देशपांडे हे महाराष्ट्र निवडणूक आयुक्त होते ज्यांची बदली एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला केली गेली कारण त्यांची मुदत तीस एप्रिलला संपत होती जर एकोणतीस फेब्रुवारीला त्यांची ऐन निवडणुकीची आचारसंहिता सोळा मार्चला लागली आणि त्याच्या आधी श्रीकांत देशपांडे यांची बदली झाली याचा अर्थ निवडणूक आयुक्त आपल्या मर्जीतला किंवा अशाच पद्धतीनं बेपरवाईनं वागणारा सत्ताधाऱ्यांना मदत करणारा पाहिजे होता का हा याच्यात उद्देश होता का हा माझा याच्यामधला एक संशयाचा एक प्रश्न आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल अनेक ठिकाणी पैसे वाटपाच्या घटना सत्ताधारी पक्षाकडून विशेषतः भारतीय जनता पार्टीकडून मोठ्या प्रमाणावर होत होत्या मी ज्या भांडूप या भागामध्ये दोन दिवस आधी गेलो होतो निवडणुकीचा प्रचार संपण्याच्या एक दिवस आधी उघड उघड भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून कोट्यावधी रुपयांचं वाटप आणि आपल्याला आश्चर्य वाटेल तिथं राज्याचे गृहमंत्री स्वतः भेट द्यायला गेले होते शिवसैनिकांनी त्या ठिकाणी हा पैसे पकडण्याचा प्रयत्न केल्यानंतर राज्याचे गृहमंत्री एखाद्या जा कार्यालयात जातात विदाऊट शेड्यूल याचाच अर्थ काहीतरी मोठं काळगिरं त्या ठिकाणी होतं अशा घटना या मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर घडल्या गेलेल्या आहे भारतीय जनता पार्टी आणि जे आमच्यातले गेलेले गद्दार लोक आहे यांच्या उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर हा प्रकार केलेला आहे तुम्हाला आश्चर्य वाटेल पत्रकारांना एक बातमी देतो मी की राज्याच्या मुख्य निवडणूक मा राज्याचे जे मुख्य सचिव आहेत नितीन साहेब यांच्या बोटावर दोन ठिकाणी शाही आहे एक खरं तर शाई ही डाव्या हाताच्या या बोटावर लावली जात असते पण त्यांच्या मधल्या बोटावरसुद्धा आहे आणि दुसऱ्या बोटावरसुद्धा आहे त्यांनी मलबार हिल भागामध्ये मतदान केलं आहे आणि त्यांच्या दोन्ही बोटावर शाई आहे जर राज्याच्या मुख्य सचिवाच्या दोन बोटावर मतदान केंद्रातले अधिकारी शाई लावतात तर सर्वसामान्य विषयी ते काय करू शकतात याचा अंदाज आपण करावा थोडक्यात या विषयातलं सांगण्याचं महत्त्व महत्त्वाचे दोनच मुद्दे श्रीकांत देशपांडेची बदली का झाली होती याच्यामध्ये काही षडयंत्र आहे का आणि दुसरी गोष्ट पैसे वाटपाच्या एवढ्या तक्रारी होऊनही सत्ताधारी पक्षालाच मदत करण्याची भूमिका पोलिसांनी निवडणूक आयोगाने घेतलेली आहे मग त्याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे